जर तुम्ही नवीन रनिंगला सुरुवात करत असाल तर रनिंगच्या अगोदर काय काळजी घ्यावी? तर मित्रांनो, चला मी तुम्हाला सांगतो. रनिंगच्या अगोदर आपल्याला वॉर्मअप करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे आपली बॉडी गरम असेल तर तुमची रनिंग चांगली होणार नाही, तुमची इंजुरी येणार नाही. तुम्हाला रनिंग वॉर्मअप केल्यानंतर चांगली स्ट्रेचिंग करून आपल्या वर्कआउटला सुरुवात करायची आहे. रनिंग करताना शूज हा चांगलाच वापरायचा, फ्लॅट शूज वापरू नका. जास्त करून शूज चांगला नसल्यामुळे मुलांना इंजुरी येते. कधी पण पाणी हे पोटभर पिऊ नका रनिंगच्या अगोदर, एक दोन घोट पाणी प्या. शरीर हायड्रेट असेल तर परफॉर्मन्स चांगला येतो. रनिंगच्या अगोदर आपल्याला 30 ते 60 मिनिट अगोदर हलका आहार घ्यायचा. पण काय खायचं? केळी, ओट्स किंवा एखादा आपल्याला एनर्जी बार खायचा आहे. पोटभर जेवून आपल्याला रनिंग वर्कआउट करायचा नाही. जर तुम्ही पहिल्यांदा जर रनिंग करत असाल तर तुम्हाला हळूहळू रनिंग वाढवायचे. अचानक जर तुम्ही स्पीड वाढवलं तर इंजुरी येण्याचे चान्सेस 100% असतात. अगोदर एक दोन राऊंडनी सुरुवात करा, जॉगिंग करा, त्याच्यानंतर तुम्ही हळूहळू रनिंग वाढवा. मनातून ठरवा की आपण जी सुरुवात केली ती तेवढे आपल्याला राऊंड.